महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांनी नामांकन अर्ज केला दाखल. लोकसभेसाठीचा आज चार एप्रिल रोजी नामांकन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नरेंद्र खेडेकर यांनी आपला नामांकन अर्ज मोठे शक्ती प्रदर्शन करत दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करत असताना शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यासह महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ, तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरलाय, अ, काय प्रतिक्रिया आहे?
पण ते काय आता जिंकायचं, दुसरं काय.
महा महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्यासह अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर, संदीप शेळके आणि इतर चौदा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आपण आता खऱ्या अर्थाने रिंगणात उतरला आहेत. कशा पद्धतीची निवडणूक होणार आहे, कोणासोबत टक्कर असणार आहे असं?
हे पहा, आता आठ तारखेला विड्रॉल आहेत, त्यावेळेस खरं चित्र स्पष्ट होईल. चौदामध्ये एखाद्या वेळेस मला वाटतं तेरा जण विड्रॉल करतील, मी बिनविरोध होईल, टक्करचाही प्रश्न नाही पडणार.
क्या बात.
आज गजाननाचरणी आपण दर्शन घेऊन या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला आहे, काय साकडं घातलं आहे?
संत गजानन माझं दैवतच आहे, नेहमीच मी तिथं जात असतो, आजही गेलो. गजानन महाराजांना एकच साकडं वजा विनंती केली की या जिल्ह्यावर ज्या अविकासाचा जो कलंक लागला, गद्दारीचा जो कलंक लागला, भ्रष्टाचारी, आणि आपण पाहिलं ॲपिट्यूडमध्ये की कुठंतरी दोन हजार नऊमध्ये ज्याची प्रॉपर्टी एक कोटी सत्तावीस लाखाची आहे, ती आज पंधरा वर्षात सोळा कोटी एकतीस लाख कशी होते? त्यावेळेसचे सोयाबीनचे भाव जर तुम्ही पाहिले, कापसाचे भाव पाहिले तर बावीसशे रुपये सोयाबीन, कापूस साडेतीन हजार. आज कापूस साडेतीन हजाराचा पंधरा वर्षातही दामदुप्पट होत नाही. सोयाबीन दोन हजाराचं बावीसशेचं आज बेचाळीसशे विकलं तर तेही चौवेचाळीसशे होत नाही. मग काय झालं असं? याला भूमिपुत्र असा असतो, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला भाव देणारा खऱ्या अर्थानं भूमिपुत्र असतो. या ठिकाणी स्वतःची इस्टेट वाढवणारा भूमिपुत्र नसतो.
महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे अशी चर्चा होती, त्यामुळे खूप आनंद झाले आहे विरोधक. आता महाविकास आघाडीचे सगळेच नेते तुमच्यासोबत आहेत, त्यांना काय सांगणार तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये कधीच नाराजी नव्हती. तुमच्याकडे आलेल्या बातम्याच पेरलेल्या आहेत. महाविकास आघाडीचे जे नेते आहेत या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत आणि कुठंतरी जागा आम्हाला मिळावी, उमेदवारी आम्हाला मिळावी ह्या अपेक्षा ठेवणं, स्पर्धा असणं आणि खूप ह्याच्यामध्ये काही गैर नाही.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आज बुलढाण्याचा लोकसभा मतदारसंघाचा अर्ज श्री नरेंद्रजी खेडेकर यांनी भरलेला आहे आणि आम्हाला याचा आनंद आहे की अत्यंत कठीण काळात, संकट काळात, म्हणजे उत्कर्षाच्या काळात सगळी लोकं सोबत असतात, पण संकटाच्या काळात निष्ठेने ठामपणे पक्षाच्या सोबत उभं राहण्याचं काम हे खेडेकर साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे अशा एका निष्ठावंताला इथून संधी मिळत आहे. बुलढाणा हा शिवसेनेचा गड राहिलेला आहे आणि आम्ही एकटे असताना सुद्धा आम्ही शिवसेनेची जागा अनेकदा काढलेली आहे. यावेळेला तर आमच्यासोबत महाविकास आघाडीचे आमचे मित्रपक्ष म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ही सगळी मंडळी आहेत. या सगळ्या पक्षांचे नेते इथे उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सन्माननीय रोहितदादा पवार हे पोचलेले आहेत. ते सभेमध्ये आता आपल्या सगळ्यांना जॉईन करतील. आदित्य सर पोचत आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की बुलढाण्यातली जी जागा आहे ती आम्ही अगदी मताधिक्याने काढू आणि लोक यावेळेला, कारण काय होतं माहिती आहे का, एकदा विकलेली जी वस्तू असते ती दुकानातनं सुद्धा दुकानदार परत घेत नाही. मग विकले गेलेले नेते लोक कसे काय बरं परत निवडून देतील? त्यामुळे विकलेला माल आता पुन्हा विकला जाणार नाही. आता पुन्हा एकदा निष्ठावंताला संधी बुलढाणा देईल.
कशी लढाई राहणार आहे? निष्ठावान वर्सेस कशी लढाई राहणार आहे?
नाही, आम्ही लढाई लढायचीच काम नाहीये. ही ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. लोकांचा एवढा संताप आहे, लोकांनी जे ठरवलेलं आहे, ज्या पद्धतीने पक्ष फोडाफोडी, आमदार खरेदी विक्री आणि या सगळ्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत ते लोकांनाच मान्य नाही आहे. आणि लोकांना हे पक्कं माहिती आहे की आत्ता ज्या काही पद्धतीने, म्हणजे अगदी बुलढाण्यातली दादागिरी असेल, अरेरावी असेल, विकास कामं दाखवायची दहा टक्के, चाराने की मुर्गीवर बाराने का मसाला, तशी चाराण्याची विकास कामं आणि बाराण्याची कमिशनगिरी, या सगळ्यांनी इथली लोकं कंटाळलेली आहेत. त्यामुळे लोक उत्तरं देतील. ही लढाई गद्दारी वर्सेस खुद्दारी तर असेलच असेल, पण ही लढाई एका निष्ठावंत शेतकरी पुत्राची लढाई आहे. सगळ्या भांडवली शक्ती एकीकडे आणि एक शेतकऱ्याचा लेक एकीकडे आहे, ज्याच्या पाठीशी मातोश्री, उद्धव साहेब, तमाम शिवसेना आणि मित्रपक्ष ठामपणे उभे आहेत.
ओके, thank you ताई.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स. निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.